ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. जय माता राणी. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमच्या God Is Great चॅनलवर तुमचे खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर सदैव राहो. आजचा व्हिडिओ खूप रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे, कारण बरेच दिवसांपासून लोक विचारत आहेत की मुख्य दरवाजावर पाणी शिंपडण्याची योग्य वेळ कोणती आहे, योग्य पद्धत कोणती आहे, मुख्य दरवाजावर पाणी किती वाजता शिंपडावे, मुख्य दरवाजावर पाणी शिंपडण्यासाठी आंघोळ करणे आवश्यक आहे की आंघोळ न करताही मुख्य दरवाजावर पाणी शिंपडता येईल का, झाडू मारण्यापूर्वी किंवा झाडल्यानंतर पाणी शिंपडले पाहिजे. आणि दुसरा प्रश्न असा आहे की मासिक पाळीच्या वेळी आपण आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर पाणी शिंपडू शकतो का किंवा मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावू शकतो का, आणि तो फक्त पाण्याशी संबंधित आहे. तुम्हाला आणखीन एक प्रश्न आहे, मंदिरात दररोज ठेवलेल्या पाण्याचे आपण काय करावे, ते कसे वापरावे, आपण ते अन्नामध्ये वापरू शकतो का किंवा आपण ते कोणत्याही वनस्पतीमध्ये घालू शकतो का, ते पाणी कसे वापरावे. आणि मुख्य प्रवेशद्वारावर पाणी शिंपडण्याबाबतचा तुमचा पुढील प्रश्न असा आहे की फ्लॅटमध्ये राहणारे बरेच लोक आहेत, काही लोक भाड्याच्या घरात राहतात. जर लोक एकाच खोलीत राहत असतील तर त्यांनी त्यांच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर कोणत्या प्रकारचे दीपदान करावे, पाणी कोठे शिंपडावे, म्हणजेच त्यांनी कोणते ठिकाण हे मुख्य द्वार मानले पाहिजे आणि तेथे मुख्य दरवाजापाशी संबंधित कोणती उपाय योजना कराव्यात. त्यामुळे आजचा व्हिडिओ पूर्णपणे तुमच्या प्रश्नांवर आधारित आहे, त्यामुळे ते खूप महत्त्वाचे आहे, तो पूर्ण पहा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. यासोबतच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असेही लिहा, यामुळे तुम्हाला सकारात्मक ऊर्जा मिळते. तुम्हाला काही सूचना, काही प्रश्न असल्यास किंवा कोणत्याही विशेष व्हिडिओ पाहायचा असल्यास कृपया त्यासाठी देखील कमेंट बॉक्समध्ये तसे लिहा. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा. आता मुख्य दारावर पाणी शिंपडण्याची योग्य वेळ कोणती आणि योग्य पद्धत कोणती आहे हे जाणून घेऊया. नक्की पहा. मग तुम्हाला हवे असल्यास मुख्य दारावर पाणी शिंपडा, पण जर तुम्ही ते पाणी ठेवले असेल तर तुम्हाला हे लक्षात ठेवावं लागेल की तुम्ही एक दिवस आधी म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी कोणत्याही तांब्यात पाणी घेऊ शकता. उदाहरणार्थ तुम्ही तांब्याचे भांडे देखील घेऊ शकता. जर ते तांबे नसेल तर तुम्ही पितळ वापरू शकता, स्टील किंवा चांदीचे तांबे घेऊ शकता. तुम्हाला जे काही पात्र उपलब्ध असेल एका भांड्यात थोडे गंगाजल ठेवा आणि त्यात शुद्ध पाणी भरा. आणि हो, गंगाजल नसेल तरी काळजी करण्याची गरज नाही. तुम्ही भांड्यात फक्त शुद्ध पाणी भरू शकता आणि पाण्याने भरलेले भांडे तुमच्या घराच्या स्वयंपाकघरात ठेवू शकता. आता उदाहरणार्थ दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर कोणते पाणी शिंपडणार? आता हे पाणी आंघोळीपूर्वी शिंपडता येईल का? आंघोळ करणे आवश्यक आहे का? असा प्रश्न अनेक भाविकांकडून उपस्थित होत आहे. पहा, किचनमध्ये ठेवलेल्या पाण्याप्रमाणे सकाळी मुख्य दारावर प्रथम शिंपडलेले पाणी त्यावर उपाय म्हणून केले जाते. घरामध्ये कोणत्याही प्रकारची समस्या, कोणतेही दुःख, दारिद्र्य किंवा खूप कलह, संकटे आहेत याचा अर्थ तुम्ही कोणत्याही प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेने त्रस्त आहात. जर तुम्हाला बऱ्याच काळापासून समस्यांनी घेरले असेल तर घराच्या स्वयंपाकघरात पाणी ठेवले जाते आणि हे पाणी सकाळी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडले जाते. हे पाणी शिंपडल्याने तुमच्या घरातील कोणतीही समस्या दूर होऊ शकते, ते फार लवकर नष्ट होते. हा उपाय केल्याने तुमच्या घरात सुख समृद्धीही येते, संघर्ष आणि संकटांपासूनही मुक्ती मिळते, आजारांपासून आराम मिळेल. म्हणजे कोणत्याही प्रकारची मानसिक समस्या, शारीरिक समस्या, आर्थिक संकट असू शकते किंवा तुमच्या घरात कोणतेही वास्तुदोष आहेत, कोणत्याही प्रकारचे ग्रहदोष आहेत. जसे अनेक वेळा असे घडते की अनेक लोकांवर अनेक प्रकारच्या अशुभ ग्रहदोषांचा प्रभाव पडतो, ज्यामुळे घरामध्ये नेहमी समस्या निर्माण होतात. मग ग्रहदोषांचे परिणाम होतात, त्यातूनही तुम्हाला मुक्तता मिळते. याने वास्तुदोष आणि पितृदोषही दूर होतात. जसे अनेकांना कोणीतरी त्यांच्याशी काही केले आहे की नाही याबद्दल प्रश्न आहेत. त्यांच्या कुटुंबात पूर्वी कोणत्याही प्रकारची समस्या नव्हती, मात्र गेल्या काही काळापासून सातत्याने समस्या येत असून त्यावर तोडगा निघत नाही. कोणीही केलेल्या तंत्रमंत्रांचा प्रभाव संकटातून बाहेर पडू शकतो. तुमच्यावर कोणाची वाईट नजर असली तरी या उपायाने फक्त एक ग्लास पाण्याने तुमची समस्या काही दिवसात आपोआप दूर होईल. घरातील सर्व समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी रामबाण उपाय म्हणून हा सोपा उपाय आहे, तर ज्याचा आपल्या शास्त्रात उल्लेख आहे. म्हणून आपल्या घराच्या स्वयंपाकघरात पाण्याचे भांडे ठेवा, रात्री ते भरून ठेवा आणि सकाळी लवकर उठून ते दारात शिंपडा. आता हे पाणी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर कोणत्या वेळी शिंपडायचे असा प्रश्न अनेकांना पडतो. तर पहा, हे पाणी सकाळी सूर्योदयापूर्वी तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडावे. आता यानंतर तुम्ही तुमच्या घराचा मुख्य दरवाजा शुद्ध पाण्याने किंवा इतर कोणत्याही पाण्याने धुतलात तरी नंतरही धुता येईल, काही अडचण नाही. पण हे पाणी सूर्योदयापूर्वी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडले पाहिजे. आणि आता तुमचा पुढचा प्रश्न असा आहे की पाणी आपण आंघोळ केल्यावर किंवा आंघोळ न करता घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडू शकतो का? बघा, आपण पाणी शिंपडतो हा एक उपाय आहे, म्हणून सकाळी लवकर उठतो आणि सर्वप्रथम आपण स्वयंपाकघरात जातो. त्यानंतर ते पाणी तुम्ही घराच्या मुख्य प्रवेशद्वारापर्यंत घेऊन जाल. मेन गेट उघडा, म्हणजेच मेन दरवाजा उघडा आणि नंतर मुख्य गेटवर थोडे पाणी शिंपडा. ते शिंपडा आणि पाणी शिंपडताना आपल्या पूर्वजांचे ध्यान करा, देवी लक्ष्मीचे ध्यान करा. कारण असे म्हटले जाते की देवी लक्ष्मी पहाटे प्रत्येक दारात येते. ज्यांचे दरवाजे उघडे आहेत आणि ज्यांच्या घरात मुख्य दारावर पाणी शिंपडलेले आहे अशा प्रत्येकाच्या दारात ती येते. जर ती तुमच्या घरात शिरली तर मनातल्या मनात माता लक्ष्मीचे ध्यान करा आणि एक प्रकारे प्रार्थना करा की हे माता लक्ष्मी, माझ्या घरात प्रवेश करा, मी तुमचे स्वागत करण्यास तयार आहे. आणि यानंतर तुमच्या पूर्वजांचे ध्यान करा, कारण हा आपल्या घराचा उंबरठा आहे जेथे पूर्वजांचे वास्तव्य मानले जाते. त्यामुळे उंबरठ्यावर पाणी शिंपडले की तुमचा पितर खूप तृप्त होतो. जर ते आनंदी झाले तर तुम्हाला त्यांचा आशीर्वादही मिळतो. तर सकाळी शिंपडलेल्या पाण्यासाठी आंघोळ करण्याची गरज नाही, आंघोळ न करता हे तुम्ही करू शकता. आणि आता तुमचा पुढचा प्रश्न, झाडून झाल्यावर पाणी शिंपडावे की झाडू मारण्यापूर्वीच पाणी शिंपडता येईल का? पहा, मी तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे झोपेतून उठल्यानंतर पहिली गोष्ट म्हणजे पाणी शिंपडणे, त्यानंतर आपण झाडू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा आपण झोपेतून उठतो तेव्हा आपण सर्वप्रथम करतो ते म्हणजे बेडवर बसताना आपले दोन्ही तळवे समोर ठेवून आपल्या संपूर्ण तळहाताकडे पाहणे. त्यात माता लक्ष्मी ध्यानात असते, त्यांचे साथीदार पंच देवांचे ध्यान करावे. 5 देव कोण आहेत? माता दुर्गा, भगवान शिव, भगवान श्री विष्णू, गणपती गजानन आणि भगवान सूर्य. या 5 देवतांचे आपण केवळ आपल्या तळहातावर ध्यान करावे. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूल्यते गोविंदा, प्रभाते करदर्शनम. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही या मंत्राचा उच्चार करू शकता. तुमची इच्छा नसली तरीही काही फरक पडत नाही. तुमच्या आवडत्या देवतेचे आणि तुमच्या तळहातातील 5 देवतांचे ध्यान करा. त्यानंतर सर्व देवी देवतांना हात जोडून नमस्कार केला जातो आणि नंतर हातांनी आपल्या धरतीला स्पर्श केला जातो, पृथ्वीला स्पर्श करून नमस्कार केला जातो. 2 वेळा किंवा 3 वेळा तुम्ही नमस्कार करा. आपला उजवा पाय धरतीवर ठेवा, त्यानंतरच उर्वरित सर्व कामे होतील. त्यानंतरच तुम्ही पाणी शिंपडा. म्हणजे सकाळी उठल्यावर प्रथम तळवे पहा आणि नंतर जमिनीला नमस्कार करा, मग पाय जमिनीवर ठेवा आणि मग स्वयंपाकघरात जाऊन पाणी घ्या. घराचा मुख्य दरवाजा उघडा आणि मुख्य दरवाजा उघडल्यावर पाणी शिंपडा. आपण माता लक्ष्मी आपल्या पूर्वजांचे ध्यान केले पाहिजे. त्यानंतर तुम्ही तुमच्या घरात याल आणि त्यानंतर तुमचे जे काही रुटीन काम असेल ते तुम्ही करू शकता. म्हणजे तुम्ही झाडू मारू शकता, आंघोळ करू शकता. त्यानंतर ही सर्व कामे तुमच्याकडून होतील. आणि आत्ता अनेकांना प्रश्न पडला आहे की आपण पाणी शिंपडतो तेव्हा त्याच वेळी अधिक पाणी टाकून झाडून घेऊ शकतो का?
झाडणे मुख्य दरवाजा नीट साफ केला तर चालेल का? होय, नक्कीच तुम्ही हे करू शकता. प्रथम आपल्या स्वयंपाकघरात ठेवलेले पाणी घ्या, ते शिंपडा. त्यानंतर जास्त पाणी टाकून, म्हणजेच तुमच्याकडे जास्त पाणी उपलब्ध असेल तर तुम्ही जास्त पाणी घ्या आणि घराचा मुख्य दरवाजा झाडूने साफ करू शकता, कोणत्याही प्रकारे स्वच्छ करू शकता. तसेच असा प्रश्न अनेकांना पडतो की आम्ही तर फ्लॅटमध्ये राहतो किंवा भाड्याच्या खोलीत राहतो, मग ते अशा खोलीत आमच्याकडे एकच खोली असेल तर आम्ही कुठे पाणी शिंपडायचे किंवा दिवे कसे लावायचे जिथून आम्ही ते आमचे मुख्य प्रवेशद्वार मानतो. तुमची स्वतःची खोली किंवा तुमचा फ्लॅट जिथे तुमची नावाची पट्टी नेम प्लेट लावलेली आहे, तुम्ही त्याच ठिकाणी दीप प्रज्वलित करा आणि त्याच ठिकाणी तुम्हाला पाणी शिंपडावे लागेल. याचा अर्थ जर तुमच्याकडे फक्त एक खोली असेल, घर असेल, तर तुमच्या खोलीला एक दरवाजा आहे, तुम्हाला तिथे थोडे पाणी शिंपडावे लागेल आणि तुम्ही तिथे दिवा देखील अर्पण कराल, जो मुख्य प्रवेशद्वाराशी संबंधित एक उपाय आहे. तुम्ही ते तुमच्या घराच्या दरवाजाजवळ, दाराजवळ करा, म्हणजे तुमच्या खोलीजवळ. आणि तुमचा पुढील प्रश्न असा आहे की मासिक पाळीच्या वेळी आम्हाला घराच्या मुख्य दरवाजावर पाणी शिंपडता येईल का? त्या काळात दीपदान करू शकतो का? पहा, पाणी शिंपडताना मासिक पाळी आली की नाही याने काही फरक पडत नाही, आपण पाणी शिंपडू शकता. जोपर्यंत दिवादान करण्याचा प्रश्न आहे, दीपदान करायचा, दीप प्रज्वलित करायचा आहे. दिवादान हे कर्मपूजेत येते आणि आपण शुद्ध असल्याशिवाय कर्मपूजा करू शकत नाही, म्हणजे पाळीचा कालावधी संपल्यानंतरच तुम्ही हे करू शकता. उरलेले पाणी तुम्ही कधीही शिंपडू शकता, हे मासिक पाळी दरम्यान देखील करू शकता, काही अडचण नाही. आणि आता मंदिरात पाणी ठेवतो तर त्याचं काय करायचं हा तुमचा पुढचा प्रश्न आहे. तर ते ठेवणे आवश्यक आहे का आणि ठेवलेल्या त्या पाण्याचे काय करायचे? बघा, मंदिरात पाणी ठेवणं खूप गरजेचं आहे. पाणी ही अशी वस्तू आहे ज्यामध्ये सर्व प्रकारची ऊर्जा शोषली जाते, म्हणून आपण पूजा करतो, आपण तिथे मंत्रांचा उच्चार करतो, प्रार्थना करतो, जे आपल्या स्वतःच्या मनातील इच्छा देखील व्यक्त करतात. भगवंतामुळे सर्व वस्तू त्या पाण्यात लीन होतात. त्यामुळे पूजा करण्यापूर्वी घरातील मंदिरात पाण्याचे भांडे ठेवले जाते आणि त्यानंतर दीपदान म्हणजेच दिवा लावला जातो. एक प्रकारे अग्नी आणि पाणी यात समतोल आहे आणि म्हणूनच शास्त्रानुसार घराच्या मंदिरात नेहमी पाण्याचे भांडे असावे आणि दिवाही लावलेला असला पाहिजे. मग या पाण्याचे काय करायचे तर मित्र हो पहा, आपण पाणी कधी ठेवतो? सकाळच्या पूजेत ठेवतो, म्हणजे आपण सकाळी पूजा करतो त्यावेळी पाणी ठेवले जाते आणि ते पाणी आपण दुसऱ्या दिवशी बदलतो. म्हणजे दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही पूजेला जाता तेव्हा स्नान वगैरे करून ते पाणी बदलता. सर्वप्रथम पाण्याचा वापर ऐका. जर तुम्ही ते पाणी तुमच्या घराच्या सर्व खोल्यांमध्ये म्हणजेच संपूर्ण घरात शिंपडले तर ते तुमचे घर शुद्ध करते, कारण ते पाणी अतिशय सकारात्मक ऊर्जेने भरलेले असते. त्या घरावर शिंपडल्यास कोणतीही नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात प्रवेश करत नाही. तुमच्या घरात कोणत्याही प्रकारची समस्या असल्यास तुम्ही ते पाणी नियमित शिंपडावे. तंत्रमंत्राच्या प्रभावामुळे तुम्हाला तुमच्या घरातील समस्यांपासून नक्कीच आराम मिळतो. दुसरे म्हणजे आपण या समस्येचे निराकरण करू शकता. उदाहरणार्थ जर घरातील कोणी आजारी व्यक्ती असेल तर तुम्ही हे पाणी त्या व्यक्तीला प्यायला देऊ शकता आणि हे पाणी इतके शक्तिशाली आहे की हे पाणी प्यायल्याने तुम्हाला हळूहळू मोठ्या आजारांपासून म्हणजे दीर्घकालीन आजारांपासूनही आराम मिळेल. बरेचदा असे होते की तुम्ही लोक विचारता की आम्ही औषध घेतोय पण अशा आजारांवर कोणतेही औषध परिणामकारक ठरले नाही, तर ते पाणी रुग्णाला प्यायला दिले तर अनेक औषधे काम करू लागतात. तसेच कुटुंबात खूप कलह निर्माण झाला असेल, आपापसात नेहमीच सुसंवाद नसतो, प्रत्येक मुद्द्यावर आपापसात मतभेद होत असतील तर कुटुंबातील सर्व सदस्यांनी हे पाणी थोडे थोडे प्यायले तर हळूहळू विचार बदलू लागतात. प्रत्येकाच्या मनात सकारात्मक विचार येऊ लागतात, ते एकमेकांशी प्रेमाने वागू लागतात. कुटुंबासह हा प्रयोग करा, क्लेश मतभेद कायमचे संपतील. आणि मंदिरात ठेवलेल्या पाण्यासाठी पुढील उपाय काय, तर तुम्ही दुकान चालवत असाल, जर तुमच्याकडे व्यवसायाची जागा असेल तर तुम्ही दररोज या मंदिरात ठेवलेल्या पाण्यातून थोडे पाणी घेऊन तुमच्या दुकानाच्या व्यवसायाच्या ठिकाणी शिंपडा. यामुळे तुमचे दुकान आणि काम चांगले चालते. त्यामुळे तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची समस्या येत नाही. कारण मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे पाणी खूप शक्तिशाली आहे. जर ते खूप सकारात्मक असेल तर पाणी शिंपडल्यास अनेक समस्या आपोआप दूर होतात. एखाद्याची नजर तुमच्या दुकानावर पडली असेल, वाईट नजर लागली असेल, असे अनेकांना प्रश्न आहेत. म्हणजे कोणाची तरी वाईट नजर अशी लागली की पूर्वी हे दुकान खूप चांगले चालत होते, ते आता काम करत नाहीये, त्यामुळे तुम्ही हा उपाय करून पाहू शकता. नक्कीच लवकरच तुम्हाला समस्यांपासून आराम मिळेल आणि तुमचा व्यवसाय झपाट्याने वाढेल. आणि हो, तुम्ही मंदिरात ठेवलेले पाणी तुमच्या स्वयंपाकघरात स्वयंपाक आणि पिण्यासाठी देखील वापरू शकता का? वापरू शकता. पण आता स्वयंपाकात प्रयोग करताना हे लक्षात ठेवा की तुमच्या घरात पूर्णपणे शुद्ध अन्न तयार व्हायला हवे. याचा अर्थ असा की जर तुमच्या घरी कांदा लसूण वापरून जेवण होत असेल, नॉनव्हेज होत असेल तर हे पाणी स्वयंपाकात वापरता येत नाही. मग हे पाणी तुम्ही घरातील सदस्यांसोबत थोडे थोडे सेवन करू शकता आणि उरलेले पाणी तुमच्या घरातील झाडांमध्ये टाकू शकता. म्हणजे बघा, मंदिरात ठेवलेले पाणी निरुपयोगी आहे असे नाही, त्याचा काही उपयोग नाही असे नाही. या पाण्याचे अनेक उपयोग आहेत जर आपण त्याचा योग्य वापर केला. फक्त एका ग्लास पाण्याने आपल्या जीवनातील अनेक समस्या आपण सोडवू शकतो. म्हणून लक्षात ठेवा की मंत्रांनी आशीर्वादित पाणी खूप महत्त्वाचे आहे, हे खूप शक्तिशाली आहे आणि आपल्या घराच्या मंदिरात ठेवलेले पाणी देवांचा आशीर्वाद आहे, कारण ते सर्व काही वेळ देवांच्या सोबत असते. जर देवी देवतांचे वास्तव्य असेल तर त्या पाण्यात प्रत्येक प्रकारची शक्ती असते, जी सकारात्मक शक्ती असते. आणि या पाण्याचा योग्य वापर केला, याचा अर्थ आपण ते पिण्यासाठी स्वयंपाकात वापरले, जर आपण घरात पाणी शिंपडले तर ते आपले प्रश्न सोडवतात. आणि हे काम नियमितपणे म्हणजे दररोज केले तर त्यामुळे त्याचा फायदा आपल्याला लवकरच होतो. अधूनमधून असे केले तर तितका फायदा नक्कीच होणार नाही, पण जर रोज तेच पाणी घरावर शिंपडावे लागेल असा नियम केला तर घरातील प्रत्येकाला थोडे थोडे प्यायला द्या आणि उरलेले पाणी रोपांवर टाका, दुकानावर शिंपडा. हे जल मुलांच्या पुस्तकांच्या कपाटात, घराच्या तिजोरीत सर्वत्र शिंपडा आणि नियमित चमत्कार पहा, तुम्हाला ते पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे तुम्ही स्वयंपाकघरात ठेवलेले पाणी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडले तर तुम्हाला आनंद होईल. याचे फायदे लवकरच पहा, पण ते तुमच्या दिनचर्येत समाविष्ट केले पाहिजे. हे काम तुम्हाला नियमितपणे करावे लागेल तरच तुम्हाला फायदे दिसतील. आणि हो, अनेकांना प्रश्न पडतो की जेव्हा आपण दुसऱ्या दिवशी मंदिरात ठेवलेले पाणी उचलतो तेव्हा कधीकधी त्यात काही गोष्टी मिसळतात, ते उघडे असल्यामुळे काही कीटकांचा प्रादुर्भाव होतो, मग आपण ते झाकून ठेवू शकतो का? होय, जेव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा तुम्ही नक्कीच ते झाकून ठेवू शकता. सकाळी जोपर्यंत तुम्ही पूजा करत आहात आणि मंत्रांचा उच्चार करत आहात तोपर्यंत पाणी उघडे ठेवा आणि त्यानंतर पूजेवरून उठताच कोणत्याही ताटाने किंवा भांड्याने पाणी झाकून ठेवा. मग ते पाणी तुम्ही दुसऱ्या दिवशी उचलाल तेव्हा तुम्हाला अगदी शुद्ध पाणी मिळेल आणि ते पाणी तुम्ही तुमच्या कोणत्याही कामात वापरू शकता. म्हणून मित्रांनो, हा आजचा व्हिडिओ, अशी आशा आहे तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये नक्कीच सापडली असतील. या व्यतिरिक्त तुम्हाला काही प्रश्न असल्यास तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. तसेच त्यामुळे चॅनलशी कनेक्ट राहा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कृपया मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तोपर्यंत भेटू पुढील व्हिडिओमध्ये. नमस्ते, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.